लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये तुझा ट्रायपूर कुठे वाहून गेला अरे भूषण तुझा ट्रायफरलोच नाही चमत्कार कोणी गेला लाडक्या बहिणींनी आणि त्यामुळे तुमच्या तिकडं मला भेटायला आला बाजूला शुभे द्यायला आलात अभिनंदन करायला आलात मी आपल्याला एवढंच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा आहे खंबीरपणे उभा आहे आणि ही योजना लागू करण्यापूर्वी आम्ही विचार केला की या सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींच्या परिवाराला कुटुंबाला काहीतरी हातभार लाडकी बहिणी योजना झाली तीन गॅस सिलेंडरची योजना झाली ते झाले एसटी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली एक लाडकी लखपती योजना आपण केली फोलींना उच्च शिक्षणाची यो योजना आपण वयोश्री योजनामध्ये देखील आपल्याला आपल्या सिनियर सिटीजन त्यांना लाभ मिळतो आणि या योजना ज्या केल्या आपण त्या विचारपूर्वक केल्या आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं आहे गोर गरीबांचा सर्वसामान्यांच्या सरकारचा सर्वसामान्यांना हरवाच लागला पाहिजे फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरीबी हटाव गरीबी हटाव काँग्रेस बोलून गेली गरीब हटला नाही गरीबी हटली नाही गरीब हटला गरीबी हटली का गरीब हटून गेला गे पण आता तुम्हाला मी सांगतो पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरीबीच्या वर काढले पंचवीस कोटी मोठा आग्रह आहे आणि आपल्या राज्यात पण यापुढे कोणी उपाशी पोटी झोपता कामाने धोकेलेलं अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार त्याचाही निर्णय आपण त्यामुळे तुम्ही निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी मी नेहमी सांगत होतो मला पत्रकार विचारायचे किती जागा ती मी त्यांना सांगायचं थंपिंग मेजॉरिटी आता थंपिंग पेक्षा तुम्ही मोठा हा विजय आहे दीपक विजय आहे आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे आता बाई तुम्ही बघतो सोशल मीडियावर का। काही महिलांचे बहिणींचे कमेंट्स बघतो खूप मोठ्या प्रमाणावर लोक खुश आहेत आणि हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून हे सरकार तुम्ही पुन्हा आणलेलं आहे आणि म्हणून आज तुम्ही मला भेटायला आलात धन्यवाद द्यायला आलात ऑप्शन करायला आला याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे खूप खूप मनापासून आपल्याला धन्यवाद देतो असंच आपलं प्रेम प्रगती करायची चौकर प्रगती करायची या राज्याचा सर्वांगीण विकास हाच आपला ध्यास आहे आणि म्हणून तुमचं त्याच्यामध्ये जे काही योगदान आहे ते सगळ्यात जास्त योगदान आहे आणि मला वाटतं तुम्ही आपल्या घरच्या लोकांना पण यावेळेस बरोबर आणि म्हणून मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो खूप खूप आपले आभार मानतो आणि ते काय आमच्या लाडक्या बहिणी चालू आहेत त्यांचे सगळ्यांनी सगळ्यांनी तिकडे बघा मीडियाने आमच्या तिकडे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावाचा आता जोरा झाला पाहिजे सगळ्यांच्या आतवरती लाडक्या बहिणीच्या लाडक्या Yeah!